लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात डेंग्यूचा प्रकोप वाढलेला असून तो रोखण्यात प्रशासन सपशेल अपयशी ठरताना दिसून येत आहे. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं प्रतिकात्मक रुग्ण आणि डॉक्टरला घेऊन थेट मनपा मुख्यालयातील आरोग्य अधिकारी तानाजी चव्हाण यांच्या दालनात धडक देत आंदोलन करण्यात आलेलं आहे. शहरात डेंग्यूचं प्रमाण सातत्यानं वाढत असताना स्वाईन फ्लूचे रुग्ण देखील सातत्यानं समोर येत आहेत. महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून केल्या जात असलेल्या उपाययोजना या तोकड्या असून केवळ दिखावा करण्याचं काम महापालिका आरोग्य विभाग करत असल्याचा आरोप मनसेकडनं यावेळी करण्यात आलेला आहे.
आज आम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही नाशिक महानगरपालिकेचे शहराचे वैद्यकीय मुख्य अधिकारी त्यांना भेटायसाठी आलो आहोत. मित्रांनो, आज नाशिक जिल नाशिक शहरामध्ये सर्व हॉस्पिटल फुल आहे डेंग्यूच्या पेशंटनी. मित्रांनो, आपले नातेवाईक, आपले घरचे त्या डेंग्यूच्या पेशंटमुळे, त्या इलाजामुळे कंगाल झालेत. अतिशय ही महापालिका अजिबात लक्ष द्यायला तयार नाही. हे अधिकारी फक्त टक्केवारीमध्ये अडकलेले आहे. करोडो रुपयाचे कॉन्ट्रॅक्ट देतात हे म डास मारायचे, फॉ फॉगिंगचे. जातं कुठे हे पैसे? हे कुठेही जात नाही. हे यांच्या टक्केवारीमध्ये जाता, त्यामुळे कुठेही कोणता कार्य ठोस कार्यक्रम होत नाही. मित्रांनो, नाशिककरांनो, तुम्ही फसले आहात. आता तुम्हाला कोणी वाचू शकणार नाही, कारण की याचे अधिकारी बसलेले नाशिकची वाट लागणार, तुमचे पैशाची वाट लागणार, तुम्ही पेशंट ॲडमिट करू करू कंगाल होणार. त्यामुळे तुम्ही याच्या नंतर लक्षात ठेवा, मतदान करताना तुम्ही तुमची सद्विवेक बुद्धी जागृत ठेवा. तुम्ही कोणाला काय देतात, कोणाला कसं मतदान करतात, इथे कोणत्याही लोकप्रतिनिधीला कोणाला काही घेणं नाही आहे. सर्व पेशंट भरलेले. आज आम्ही त्यामुळे प्रतिकात्मक म्हणून पेशंट, डेंग्यू पेशंट आज त्या डॉक्टरांसमोर उभा केला आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे, ही हास्यास्पद नाही आहे. ही अतिशय गंभीर बाब असून हे जर कधी तुम्ही गंभीरपणे घेतली नाही तर याचे परिणाम अतिशय दुष्परिणाम होतील. आम्ही आता अधिकाऱ्यांना तेच सांगितलं आहे, तुमच्या कर्मचाऱ्यांना आणि फॉगिंग मशीनचं कॉन्ट्रॅक्ट बंद करा, हे फालतू कॉन्ट्रॅक्ट बंद करा, करोडो रुपयाची उधळण बंद करा, भूसंपादन भ्रष्टाचाराने महापालिका डबडबली वा एकदम गजबजलेली, खराब झाली. मित्रांनो, हे तुम्ही चुकी केलेली आहेत, त्यामुळे ही महापालिका अधिकाऱ्यांना हे डेंग्यूसाठी जबाबदार धरण्यात येत आहे. जर याच्यानंतर ही सुधारणा झाली नाही त्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही महाराष्ट्र नवसेनेच्या वतीने करू अशी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी थेट आरोग्य अधिकाऱ्यास जाब विचारला. मनपाकडून तोकड्या उपाययोजना केल्या जात असल्याचा आरोपही केला. या आजारांमुळे नाशिककरांमध्ये भीतीचं वातावरण असून मनपा आरोग्य विभागाच्या अपयशामुळे सर्वसामान्यांना खाजगी दवाखान्यांचे उंबरठे झिजवावे लागत आहेत, असं देखील यावेळी त्यांनी म्हटलेलं आहे. या ठिकाणी सर्वसामान्यांची सर्रास लूट केली जाते. विविध चाचण्यांच्या नावानं हजारो रुपये त्यांना भरावे लागत आहेत. याकडे आरोग्य विभाग डोळेझाक करत असून महापालिका प्रशासन मात्र टेंडर आणि बिल्डरांना सहाय्यभूत धोरणे आखण्यातच व्यग्र आहे. त्यामुळे नाशिककरांना कोणी वाली आहे का, असा प्रश्न देखील यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला. दरम्यान याप्रसंगी मनसेनं प्रतिकात्मक डॉक्टर आणि रुग्णास मनपाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण यांच्यासमोर उभे करत आजाराचं गांभीर्य दाखवून देण्याचा प्रयत्न केला. तसेच तातडीनं उपाययोजना राबवाव्यात, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या वतीनं देण्यात आलेला आहे. याप्रसंगी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज घोडके, जिल्हा संघटक अमित गांगुडे, निखिल सरपोतदार, संदीप भवर, किरण क्षीरसागर, नितीन धानापुणे, रोहन जगताप, बबलू ठाकूर, शशी चौधरी आदी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.